मोबाईल व टीव्हीच्या पलीकडेही एक जग. मोबाईलमुळे माणसातील जिव्हाळा संपला. धनंजय शेंडगे. येळावीत बाबासाहेब पाटील हायस्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मोबाईल व टीव्हीच्या पलीकडेही एक जग आहे. मोबाईल व टीव्हीच्या जगातून विद्यार्थ्यांनी बाहेर पडावं. मोबाईलने माणसाला माणसातून उठवलाय. मोबाईलमुळे माणसातील जिव्हाळा संपला. माणसाची वाचनाची आवड संपलेली आहे. पुस्तकामुळे माणसाचं मस्तक सशक्त होतं. सशक्त मस्तक कोणाचं हस्तक होत नसतं आणि हस्तक न झालेलं मस्तक कोणापुढेही नतमस्तक होत नसतं, असं प्रतिपादन लेखक व विनोदी कथाकथनकार धनंजय शेंडगे सर यांनी येळावी येथे व्यक्त केलं. तासगाव तालुक्यातील येळावी येथील बाबासाहेब पाटील हायस्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. वसंतदादा पाटील कारखान्याचे संचालक विशालदादा पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रमाचे औचित्य साधून ज्ञानवेल विचारांची नवपालवी या हस्तलिखिताचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. हस्तलिखितासाठी संस्थेचे अध्यक्ष विजयण्णा पाटील, मुख्याध्यापक मच्छिंद्रनाथ कांबळे, संपादक शिक्षक शरद माळी व कला शिक्षक अशोक खारगे यांचे मार्गदर्शन लाभलं. हस्तलिखिताच्या नाविन्यपूर्ण उपक्रमात इंग्रजी, मराठी व हिंदी या तिन्ही भाषेत लिहिलेल्या लेख, कथा, कविता आणि चित्रकलेचा समावेश आहे.
जिव्हाळा आज ह्या मंडळींच्याकडे बघितलं की जिव्हाळा दिसून येतोय. अण्णा आज या की शाळेत कार्यक्रम आहे, आलोच. आज इतकं वय झालंय. अहो ह्या धोत्रातली, विजारीतली, ह्या फेट्यातली, टोपीतली ही जी जिव्हाळ्याची माणसं आहेत ना, हा जिव्हाळा यांना पटत नाही. ते आम्ही मधल्या फळीत लोंबकळतोय, आम्ही हे अपडेशन पण बघतोय आणि ह्यांचा जिव्हाळा पण बघतोय, म्हणून आम्हाला ह्या दोन्हीच्या धर्तीवर हा अनुभव येतोय. पण ह्या माणसांना ते पटत नाही. आज जिव्हाळा कमी झाला बाळांनो मोबाईलमुळं. अमेरिकेत असणाऱ्या आपल्या पोरगीला हिकंड आई व्हिडिओ कॉलवर सांगते, अगं श्रद्धा हे बघ आज मी ही भाजी केली आहे, ते दाखवते इकंड. जिव्हाळाच संपला. मायेचा जिव्हाळा पहिल्या पत्रात नाही यायचा, पत्र बंद झाली, जिव्हाळा संपला आणि ते 6x4चं पिल्लू माणसाला माणसातनं उठवायला लागलं. बरं, हे मोबाईल आणि टीव्ही ह्याच्या पलीकडे एक जग आहे. ज्ञानवेल नावाचं पुस्तक इथं आलं. पुस्तक बघा माणसाचं मस्तक किती शांत करतं. आज वाचनाची तुम्हाला आवड आहे का बघा. आज वाचनाची आवड किती जणांना राहिली आणि कुठं राहिली. आज मोबाईलमुळं आपण वाचन फार फार तर वर्तमानपत्रापर्यंत येऊन थांबतं, त्याच्या पलीकडचं वाचन आज संपलंय. पुस्तकानं माणसाचं मस्तक सशक्त होतं आणि सशक्त झालेलं मस्तक कुणाचं हस्तक होत नसतं आणि हस्तक न झालेलं मस्तक कुणापुढेही नतमस्तक होत नसतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिलं. हाय का त्यांच्या हातात एखादा टॅब वगैरे, मोबाईल? चित्रात दिसतोय? प्रत्येक महान व्यक्तीच्या हातात काय दिसतंय बाळांनो? पुस्तक. पुस्तकाशी मैत्री करा, पुस्तक तुम्हाला कधी धोका देणार नाही. माणूस एक वेळ धोका देईल, पण पुस्तक कधी धोका देणार नाही. आणि म्हणून या पुस्तकाच्या पलीकडे सुद्धा एक वेगळं विश्व आहे, ते विश्व तुम्ही जपण्याचा प्रयत्न करा. एक गोष्टी मोठ्या असल्या तरी त्या मनावर नीट बिंबवा बाळांनो. तुमचं वय लहान आहे पण तुमची बुद्धी महान आहे. एक चार गोष्टी लक्षात ठेवा. एक, जिनं आपल्याला जन्म दिला ती माता. चार गोष्टी नेहमी आठवणीत, नेहमी स्मरणात ठेवा आणि सदैव त्याची जाण ठेवा. एक म्हणजे जिनं आपल्याला जन्म दिला ती माता पिता. दोन, जिथं आपण जन्मलो ती माती. जिथं आपण जन्मलो ती माती. मातीत बी पडला, अंकुरला, फुलला, वाढला, रुजला, बहरला आणि त्याचा वटवृक्ष झाला. तो बी त्या मातीत अंकुरला. जी माती आज आपल्याला नवचेतना देते त्या मातीला विसरू नका. माता माती, ज्यांच्यामध्ये आपण वावरतोय ते नाती, ज्यांच्यामध्ये वावरतोय ते नाती, आणि ज्यांच्यामुळं आपलं पूर्ण भवितव्य उज्ज्वल होणार आहे ती नीती. माता, माती, नाती आणि नीती या चार गोष्टींना कधीही फाटा देऊ नका. या चार गोष्टीपासून कधीही दूर जाऊ नका.
Bureau report SBN Marathi, Prashant Sawant, Yelavi.